अखेर जयाभाऊंच्या रूपाने मान खटाव मतदारसंघाचा मंत्रिपदाचा वनवास संपला. मतदारसंघात एक नवा इतिहास घडला. संपूर्ण सातारा जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या मान खटाव विधानसभा मतदारसंघात एक नवा इतिहास घडलाय. मान खटाव विधानसभा मतदारसंघाचे सलग चार वेळा प्रतिनिधित्व करणारे भाजपचे कार्यसम्राट आमदार जयकुमार गोरे यांना राजकीय लॉटरी लागली असून अखेर जयाभाऊंच्या रूपाने कायमस्वरूपी दुष्काळी मान खटाव मतदारसंघाचा मंत्रिपदाचा वनवास संपला. मान खटाव मतदारसंघात गेल्या पंधरा वर्षापासून आमदार जयकुमार गोरे हे प्रतिनिधित्व करत आहेत. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत पहिली टर्म त्यांनी अपक्ष म्हणून, त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत दुसरी टर्म काँग्रेसकडून, तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत तिसरी टर्म भाजपकडून, तर नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मान खटाव मतदारसंघातील सर्व राजकीय विरोधक एकत्र येऊन देखील भाजपकडून चौथ्यांदा तब्बल पन्नास हजारांच्या मताधिक्याने ते निवडून आले आहेत. मतदारसंघातून मिळालेल्या मताधिक्याने आमदार गोरे यांचे राजकीय पारडे जड झाल्याचं स्पष्ट झालंय. एक साधा कार्यकर्ता ते थेट विधानसभेचा आमदार असा जयकुमार गोरे यांचा यशस्वी राजकीय प्रवास जसा प्रेरणादायी आहे, तसा त्यांचा आमदारकीपर्यंतचा प्रवास तितकाच खडतर आणि संघर्षमय राहिला आहे. आमदार गोरे यांनी आजवरच्या संघर्षपूर्ण वाटचालीत आपल्यातील संघटन कौशल्याचा ठसा उमटवला आहे. अल्पावधीत आपल्यातील संघटन आणि नेतृत्व कौशल्य सिद्ध करणाऱ्या आमदार गोरे यांनी भाजप पक्षामध्ये आपले वेगळे वलय निर्माण केले होते. विधानसभेच्या प्रत्येक अधिवेशनात सभागृहात अनेक प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेत आमदार गोरे यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. विविध प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठीही त्यांनी सभागृहात सातत्यानं जोरदार आवाज उठवला. विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीची सत्ता आल्यानं मंत्रिपद मिळावं यासाठी भाजपमधील अनेक आमदारांनी लॉबिंग सुरू केलं होतं. मात्र आमदार जयकुमार गोरे यांचं नाव फारसं चर्चेत नव्हतं. परंतु आज अचानक आमदार जयकुमार गोरे यांना कॅबिनेट मंत्रिपद जाहीर होऊन शपथविधी झाल्यानं सातारा जिल्ह्याच्या राजकीय पटलावर एकच खळबळ उडाली आहे. आमदार जयकुमार गोरे यांचा जनसंपर्क चांगला आहे. त्यांचे राजकीय नेटवर्क स्ट्रॉंग असून सातारा जिल्ह्यात कार्यकर्त्यांचे भक्कम नेटवर्क आणि टीम तसेच देवाभाऊंचे विश्वासू सहकारी या आमदार गोरे यांच्या जमेच्या बाजू आहेत. त्यामुळेच आमदार जयकुमार गोरे यांना मंत्रिमंडळ विस्तारात कॅबिनेट मंत्रिपद मिळालं आहे. आमदार जयकुमार गोरे यांच्या आजवरच्या राजकीय संघर्षाला पूर्णविराम मिळाला असून त्यांच्या गळ्यात कॅबिनेट मंत्रिपदाची माळ पडल्यानं गोरे समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून सातारा जिल्ह्यातील मान खटाव मतदारसंघाला अद्यापर्यंत एकदाही मंत्रिपद मिळालेलं नव्हतं. निसर्गाची अवकृपा, दुष्काळाचा शाप या मतदारसंघाला होता. अलीकडेच या भागात टेंभू व उरमोडी योजनेचे पाणी आले. पाण्याचा दुष्काळ संपण्याच्या मार्गावर आहे. विकासाचे नवे पर्व सुरू करण्यासाठी आता जयाभाऊंच्या रूपाने मंत्रिपदाचा वनवास संपला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या सरकारच्या नव्या मंत्रिमंडळ विस्तारात मान खटाव मतदारसंघाचा मंत्रिपदाचा वनवास संपून दुष्काळी पट्ट्याला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं आहे. त्यामुळे आता माण खटावच्या विकासाचा जोरदार वारू उधळणार यात शंका नाही.